राज्यामध्ये सध्या इतर जिल्ह्याच्या जिल्हा परिषद निवडणुका सुरू आहेत, त्या आपण सध्या राजदरीमध्ये आहे. राजदरी हे गाव असं ग्रामीण भागात आहे आणि या ठिकाणी जवळपास नव्याण्णव टक्के लोक हे आदिवासी आणि माळावर राहतात. मात्र संतोष बांगरचे यांनी लाखो रुपयांचे बक्षीस लावलेले आहे. भुरके साहेब ते माझ्यासोबत आहेत. अं, भुरके साहेब, तुमच्यावर कशामुळे बक्षीस लावलं होतं, काय सांगसाल आपण?
सर, अ, जे साहेबांनी अ, साहेबांचं जे आम्ही काम केलं, त्यांनी त्यांना माहीत पडलं की हे काहीतरी करू शकतात. त्यांच्यामुळे साहेबांनी आमच्यावर अ, जबाबदारी टाकली की तुम्ही बाबा पिंपळदरी सर्कलमध्ये जे काही कामं रखडलेले आहेत त्यांना मार्गी लावा.
तुम्ही आता ग्रामीण भागात राहतात, जेव्हा तुम्ही सकाळी घरातून बाहेर पडतात काय लोकांच्या समस्या असतात?
हो हो. लोकांच्या समस्या सर, अ, पियाला पाणी स्वच्छ मिळणे, आरोग्याच्या समस्या, शाळेच्या समस्या, शिष्यवृत्ती, लोकांचे पंचायत समितीचे कामं असतील, घरकुल, बाकी इतर अ, योजना, गोठे असतील, विहिरी असतील, अ, प्रकल्पाधी अ, प्रकल्प ऑफिसची कामं असतील काही, हे सर्व अ, मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.
प्रयत्न तुम्ही आता मागील शिंदे गटामध्ये अनेक वर्षापासून काम करत आहेत, तुम्हाला आमदार संतोष बांगरचा कसा पाठिंबा आहे?
सर, अ, आमदार साहेबाचा इतका मोठा पाठिंबा आहे की आम्हाला कुठलीही अडचण असली तरी एका रिंगवर फोन उचलतात आणि त्या समस्येचा हाल झिरो मिनिटात बनण्यापेक्षा लगेच कॉन कॉल कॉन्फरन्सवर घेऊन समोरच्या अधिकाऱ्याला बोलणं आहे, काही कामाच्या बाबतीत त्यांना सूचना देणे ताबडतोब.
तुम्ही आता सांगता की मी विकासाच्या नावाखाली उभं राहणार आहे, तुम्हाला आता लोक निवडून देत आहेत, तुम्ही जर निवडून आले तर कुठल्या कामाला पहिले देणार प्राधान्य?
हो. पहिले प्राधान्य हे अ, जे आपले अ, जे आपले रुग्ण आहेत, आपले अ, आरोग्य अ, याच्या सुविधा, आरोग्य दवाखान्याच्या सुविधा, ते पहिले त्यांना प्राधान्य करील. ॲम्ब्युलन्सची सेवा असेल, गावोगावी अ, जाऊन एम पी डब्ल्यू डॉक्टरांना अ, त्या लोकांचा सर्वे करणे, रुग्णांचा.
तुमच्या गावामध्ये बरेच अं, काही शिकलेल्या महिला आहेत आणि काही अनपढ सुद्धा आहेत, पण त्यांचं वय झालेलं आहे.
हो.
त्यांना इथं डिलिव्हरीसाठी किंवा किशोरवयीन मुलीसाठी काही सुविधा होत नाही, तिथं आरोग्य एखादा दवाखाना बांधू शकतो?
दवाखाना सर ऑलरेडी पिंपळदरीला आरोग्य केंद्र आहेच, पण त्याच्यामध्ये क किती सुधारणा करता येईल हे करू.
तर हे होते भुरके साहेबांनी सांगितलं की आमदार संतोष बांगर यांचा पाठिंबा आहे आणि त्यांनी जे लाखो रुपयाचे बक्षीस लावले होते त्या बक्षीसाठी त्यांनी हे राज्यभर त्यांचं नाव झालेलं आहे की शिंदे गटाकडून पिंपळदरी सर्कलमध्ये ते उभे आहेत आणि ते नक्कीच या पिंपळदरी सर्कलचा विकास करतील असं त्यांनी ठामपणे सांगितलं. मी Sudhakar Wadhave, गजानन पाटीलसह राजदरी हिंगोली.